नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे वय वर्ष सत्तर. हां, सत्तरी गाठायच्या आधी कुठली अशी पर्यटन स्थळं आहेत की जी आपण फिरून घेतली पाहिजेत आणि ज्याचं एकमेव कारण आहे ती म्हणजे आपली तब्येत. मित्रांनो, रिटायरमेंट ही केवळ नोकरी किंवा आपला जो काही व्यवसाय असेल त्यातून बाजूला होण्याची नाही, तर स्वतःला पुन्हा नव्यानं शोधण्याची संधी असते. वर्षानुवर्ष जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेलं आयुष्य जेव्हा मोकळं होतं तेव्हा आपण आपल्या मनातील अपूर्ण स्वप्नांकडे बघायला लागतो आणि त्यातलं एक मोठं स्वप्न असतं प्रवास. प्रवास केवळ ठिकाणं पाहण्याचा नव्हे, तर निसर्गाशी, इतिहासाशी आणि स्वतःच्या मनाशी संवाद साधण्याचा मार्ग असतो. विविध ठिकाणांची संस्कृती, वेगवेगळ्या चवींचा आस्वाद आणि अनोख्या लोकांची भेट हीच खरी संपत्ती असते, जी वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपल्याला समृद्ध करते. प्रत्येक प्रवास एक नवीन आव्हान घेऊन येतो हे मात्र खरं. कधी थंडगार गारवा, कधी प्रचंड उंची, तर कधी खडतर चढण. पण या आव्हानामध्येच त्या जागेचं जादुई सौंदर्य दडलेलं असतं. मनालीच्या बर्फाच्छादित पर्वतरांगा असोत, मसुरीच्या धुकट वाटा असोत, महाराष्ट्राची शान असलेले गड किल्ले असोत किंवा माउंट आबूच्या शिळा खोदलेल्या गुहा असोत, ही ठिकाणं आपल्याला नेहमी काहीतरी नवीन शिकवतात. तरुण वयात ही आव्हानं आपल्याला उत्तेजना देतातच, पण जसं जसं वय वाढतं तसं तसं हीच आव्हानं अधिक कठीण भासू लागतात किंवा कठीण होऊ लागतात. प्रकृतीच्या तक्रारी उद्भवू लागल्यानंतर साठीनंतर काही गोष्टी सहज शक्य राहत नाहीत. पण याचा अर्थ प्रवास थांबवावा असा नाही. योग्य नियोजन, काळजी आणि थोडेसे समजूतदार मार्ग अवलंबले तर ही जादू आपण आपल्या जीवनाचा भाग बनवू शकतो. प्रत्येक प्रवास हा आपल्या मनोबलाचा आणि इच्छाशक्तीचा विजय असतो हे लक्षात घ्या. त्यामुळे वय वाढलं तरी आपले पाय थांबू देऊ नका. फक्त चालण्याची पद्धत बदला, सुरक्षितता आणि आराम यावर भर द्या आणि नवीन ठिकाणांचा आस्वाद घेऊया. वयाच्या पन्नाशीत साठीत आपल्या मनात जग फिरायचं स्वप्न असेल आणि असं वाटत असेल की आपलं शरीर आपल्याला फार काळ साथ देणार नाही, आपलं शरीरच आपला अडथळा बनणार आहे, तर त्यावर साधा उपाय आहे ना, नियमित व्यायाम. प्रवास म्हणजे केवळ गाडीने, ट्रेनने किंवा विमानाने जाणं नव्हे, तर थंड हवेच्या ठिकाणी मोकळ्या हवेत भटकणे, चालणे, डोंगर चढणे, गडांवर पायऱ्या पार करणे आणि लांब पायपीट करणे, सनसेट सनराईजसाठी एखाद्या टेकडीवर जाणे हाही त्याचा एक भाग आहे. जर शरीराने साथ दिली व्यायाम करून तर सत्तर ऐंशी अगदी नव्वदीतही तुम्ही हिमालयाच्या कुशीत भटकू शकता.
जिथे इच्छा तिथे मार्ग हे सत्य आहेच, पण जिथे पायात आणि फुफ्फुसात ताकद तिथे अडथळे सहज पार हेही तितकंच खरं. त्यामुळे दररोज आपली तीस चाळीस मिनटं चालण्याची सवय, हलकी सहज योगासनं, स्ट्रेचिंग, तायचीसारखा चिनी व्यायाम प्रकार, योग्य आहार ही किल्ली आहे, ही चावी आहे जी आपले हे कोणतेही निर्बंध जे येऊ शकतात आपल्या फिरण्यावरती, आपल्या पर्यटनावरती, ते हटवू शकतं आहे. पाहिजे काय आपल्याला? मजबूत गुडघे, चपळ शरीर आणि निरोगी हृदय. हे असल्यास कोणताही डोंगर, कोणतीही चढण, कुठलाही ॲटमॉस्फिअर आपल्याला हे कठीण वाटणार नाही. कोणताही प्रवास हा परिश्रम शून्य नसतो, पण तो आपल्या व्यायामामुळं अधिक आनंददायक होऊ शकतो. आपण त्या जागेचा अधिक चांगल्या प्रकारे आनंद घेऊ शकतो आणि एक चांगली आठवण तयार करू शकतो, मेमरी तयार करू शकतो. तर मग ठरवा, प्रवासासाठी शरीर साथ द्यायला हवेच. त्यामुळे आजपासून आपण व्यायाम जर करत नसाल तर आवर्जून तो आपल्या दिवसाचा दिनचर्येचा भाग बनवूया आणि असं स्वतःला ठामपणे सांगा की मी नव्वदाव्या वर्षीही हिमालय पाहणार, हिमालयात भटकंती करणार. तर आपण आपल्या मूळ मुद्द्याकडं आज येऊयात. कितीही आपण हे बोललो तरी काही जणांना त्यांच्या वयोमानानुसार म्हणा, जेनेटिकली म्हणा किंवा आधीच्या काही क्रॉनिक डिसिजेसमुळं हे कळलेलं असतं की सत्तर नंतर आपण फार काही जास्त भटकंती करू शकणार नाही, फार काही आव्हानात्मक ठिकाणी जाऊ शकणार नाही. तर अशा लोकांसाठी आपण एक आपण असं म्हणतो ना की सेफ साईडला राहण्यासाठी की बाबा सत्तरीनंतर मला नाहीच जमलं तर काय, मग ते राहून जाणार का? म्हणून मग जर आपल्या हातात आत्ता साठीनंतर किंवा पंचावन्न नंतर दहा पंधरा वर्ष असतील तर ह्या चिकार वेळ आहे. ह्या वेळात आपण ही कोणती पर्यटन स्थळं आहेत, कोणते असे टुरिस्ट स्पॉट आहेत की जे आपण पाहू शकतो आणि आपलं शरीर, तब्येत सगळं सांभाळून त्या प्रत्येक पर्यटन स्थळाचा आनंद घेऊ शकतो. आपण फिरायला का जातो, आपण प्रवास का करतो? तर ते फक्त आनंदासाठी नसून तो आपल्या एका आठवणींचा अनमोल ठेवा बनत असतो. पण वाढत्या वयामुळं काही मग शारीरिक मर्यादा येतात, जसं गुडघेदुखी असेल, दम लागणे, हाडं कमजोर होणे, थंड वातावरणाची सवय न उरणे किंवा त्याचा त्रास होणे, कमी ऑक्सिजनमुळे त्रास होणे. त्यामुळे आपण आज अशा दहा ठिकाणांची निवड करणार आहोत जिथे वयाच्या सत्तरीनंतर जाणं कदाचित अवघड होऊ शकतं. ही पर्यटन स्थळं सुंदर आहेतच, पण त्यासाठी चढ उतार, टेकड्या, डोंगरावर चढणे किंवा उंचीमुळे श्वासाचा त्रास होण्याची शक्यता असते. तर चला पाहूयात मग अशी कोणती दहा ठिकाणं आहेत.
पहिलं आहे तिरुपती बालाजी, आंध्र प्रदेश, जे आहे श्रद्धेचं आपल्या पवित्र स्थळ. तिरुपती बालाजी हे भारतातील सर्वाधिक श्रद्धास्थान आहे, म्हणजे सर्वाधिक फेमस प्रसिद्ध असं श्र श्रद्धास्थान आहे. हे मंदिर श्री व्यंकटेश्वर स्वामींना समर्पित आहे आणि दक्षिण भारतातील सर्वात भव्य मंदिरांपैकी एक आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साडेतीन हजारहून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. येथे दर्शनासाठी मोठ्या रांगा लागतात, ज्यामुळे बराच वेळ उभं राहावं लागतं. उष्ण आणि दमट हवामान असल्यामुळे उष्णतेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे ठिकाण आपण सत्तरीच्या आधी जर पाहू शकलो तर उत्तम, कारण जसं जसं वय वाढेल तसं तसं ती चढाई कठीण वाटू शकते किंवा रांगेत उभं राहण्याचाही त्रास वाटू शकतो. दुसरं आहे वैष्णोदेवी, जम्मू काश्मीर, देवीचा आशीर्वाद मिळवण्याचं पवित्र ठिकाण. वैष्णोदेवी मंदिर त्रिकुटा पर्वताच्या उंच शिखरावर आहे आणि तेथे पोचण्यासाठी बारा किलोमीटरची पायपीट करावी लागते. रस्त्यावर मोठा चढ उतार असल्यामुळं गुडघेदुखी असणाऱ्यांसाठी हे कठीण जातं. जरी इतर पर्याय उपलब्ध असले, पिठ्ठू म्हणा, हेलिकॉप्टर म्हणा किंवा इतर पालखीसारखे पर्याय उपलब्ध असले तरी चालत जाण्यात जी मजा आहे किंवा चालत जाण्यात जो श्रद्धेचा अनुभव येतो तो आपण तिथे थोडाफार गमावल्यासारखा होतो. त्यामुळे जर आपल्याला चालत जायचं असेल, विना त्रास चालत जायचं असेल तर हे पण ठिकाण आपण ते जेव्हा आपली तब्येत चांगली आहे किंवा फिटनेस लेवल चांगली आहे तेव्हा आपण ते कव्हर करू शकतो. थंड हवा हवामान असतं तिथे, त्यामुळे सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे भाविकांनी सत्तरच्या आधीच्या बकेट लिस्टमध्ये हे ठिकाण आवर्जून ठेवावं. तिसरं आहे केदारनाथ, उत्तराखंडमधलं केदारनाथ, हिमालयातील पवित्र असं हे शिवधाम आहे. केदारनाथ हे भगवान शिवांचं एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे आणि हिमालयाच्या अतिशय उंच भागात वसलेलं आहे. समुद्रसपाटीपासून साधारण बारा हजार फूट उंचीवरती आहे, त्यामुळे नॅचरली तिथे ऑक्सिजनची पातळी ही कमी असते. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी साधारण पंधरा ते अठरा किलोमीटरचा कठीण असा डोंगराळ ट्रेक करावा लागतो. थंडी ही अतिशय जबरदस्त अशी थंडी असते. बर्फामुळे रस्ते निसरडे असतात, कधीकधी पाऊस पडतो, त्यामुळे तिथे घाट रस्त्यांमध्ये दरडी कोसळतात. त्यामुळे मग विनाकारण आपण सत्तरीनंतर तिथे जर जाणार असू तर ह्या सगळ्या फॅक्टरमुळे आपण घाबरून जाऊ शकतो किंवा आपल्या कॉन्फिडन्स लेवल कमी होऊ शकते. त्यामुळे सत्तरीनंतर अशा उंच ठिकाणी जाणं मानसिकरित्या, भावनिकरित्या, शारीरिकरित्या धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी सत्तरीच्या आधीच हे ठिकाण ठिकाणाला भेट द्यावी. आता ज्यांच्या फिटनेस लेवल चांगली आहे, ज्यांच्या स्वतःच्या फिटनेसवरती कॉन्फिडन्स आहे, जे नियमित व्यायाम करतात, त्यांच्यासाठी ही मर्यादा नाही आहे. सत्तरीच्या आधीचा आपण हा विषय चर्चेला ज्यांच्यासाठी घेतला की ज्यांना शारीरिक त्रास आधीपासून आहे, भले ते त्यांचे जेनेटिकली असतील किंवा लाईफस्टाईलमुळं आलेले असतील आणि जे इरिव्हर्सिबल असतील, अशा लोकांसाठी जोपर्यंत तुमचे सगळे अवयव काम देऊ शकतायत, तुमच्या इच्छेप्रमाणे ते वागू शकतायत, तोपर्यंत तुम्ही इथे जायला हरकत नाही. चौथा आहे बद्रीनाथ. हे पण उत्तराखंडमधलं एक ठिकाण आहे ज्याला देवभूमीतील स्वर्ग असं म्हणतात. बद्रीनाथ हे विष्णूच्या बद्रीनारायण स्वरूपाचं मंदिर आहे आणि हे केदारनाथसारखंच हिमालयाच्या उंच शिखरांमध्ये वसलेलं आहे. साधारण दहा हजार फूट उंचीमुळं इथेही बऱ्याच जणांना श्वासाचा त्रास होऊ शकतो. इथे जाण्यासाठी अरुंद आणि वळणदार रस्त्यांचा प्रवास करावा लागतो. तसंच हिवाळ्यात इथं जोरदार हिमवृष्टी होते आणि तापमान शून्याच्या खाली जाते. अर्थात तिथे बद्रीनाथ यात्रा ही साधारण मेच्या आसपास आणि जून जुलै अशा ह्याच्यातच असते, तरी पण तिथलं वातावरण हे थंडच असतं, कारण तुम्ही हिमालयाच्या अगदी जवळ आहात किंवा हिमालयातच आहात. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी हे सत्तरच्या आधी, सत्तर वय गाठण्याच्या आधीच हे सुंदर स्थान अनुभवलं पाहिजे, जे खऱ्या अर्थाने तुम्ही अनुभवू शकता कोणत्याही शारीरिक त्रासाशिवाय, मानसिक त्रासाशिवाय. पाचवा आहे अमरनाथ गुहा. जम्मू काश्मीरमधलं हे ठिकाण आहे, जे आपण सर्वजण जाणतो की बर्फाच्या शिवलिंगाचं एक अद्भुत स्थान आहे. अमरनाथ यात्रा ही भारतातील सर्वात पवित्र यात्रा मानली जाते आणि येथे नैसर्गिकरित्या बनलेलं बर्फाचं शिवलिंग आहे. अमरनाथ गुहा पण अशीच साधारण साडेबारा हजार फूट उंचीवर आहे. तिथे जाण्यासाठी परत मोठा अवघड ट्रेक असतो, साधारण पन्नास बावन्न किलोमीटरचा. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे बऱ्याच जणांना त्या उंचीचा त्रास होतो. अतिशय थंडीमुळे सांधेदुखीचा त्रास वाढू शकतो. त्यामुळं तुम्ही सत्तरच्या आधी भेट देणाऱ्या ठिकाणामध्ये अमरनाथ गुहेचा पण समावेश करू शकता. सहावं आहे गंगोत्री यमुनोत्री. हे पण उत्तराखंडमधलं एक पवित्र ठिकाण आहे जिथे गंगा आणि यमुनेचा उगम होतो. आपल्या भारतीय परंपरेत, आपल्या संस्कृतीमध्ये गंगा आणि यमुना या नद्यांना मातेचं स्वरूप दिलेलं आहे. मा आपण त्यांना माता समजतो. पवित्र अशा त्यांना दर्जा प्राप्त आहे. चारधाम यात्रेतली ही दोन महत्त्वाची ठिकाणं आहेत. गंगोत्री साधारण दहा हजार फूट आहे, यमुनोत्री अकरा हजार फूट उंचीवर आहे आणि या ठिकाणी पोहोचण्यासाठी रस्ते अरुंद आहेत आणि उंच आहेत. चालण्याचा ताण खूप आहे, त्यामुळे सत्तर वयानंतर या ठिकाणी पोहोचणं हे तितकं सोपं राहत नाही. त्यामुळे जर त्याच्या आधीच तुम्ही फिटनेस लेवल तुमची चांगली असतानाच इथे जर गेलात तर तुम्ही या, या ठिकाणाचा पुरेपूर आनंद घेऊ शकता. तुमच्या श्रद्धेचा आणि तुमच्या त्या सगळ्या पवित्र वातावरणाचा आपण लाभ घेऊ शकता.
सातवं आहे माउंट आबू. हे राजस्थानमधलं एक थंड हवेचं ठिकाण आहे जे अरवली पर्वतामध्ये वसलेलं आहे. हे राजस्थानमधलं एकमेव थंड हवेचं ठिकाण आहे आणि बऱ्याच जणांचं असतं की म्हणजे राजस्थानची ट्रिप ही बऱ्याच जणांच्या बकेट लिस्ट किंवा विश लिस्टमध्ये असतेच. परंतु माउंट आबू खास का आहे तर इथे सुंदर दिलवाडा जैन मंदिर आहेत, गुरुशिखर आहे आणि अचलगड किल्ला आहे. पण या ठिकाणी जाण्यासाठी परत पायऱ्या आणि चढणीचा रस्ता चढावा लागतो. त्यामुळे इथे पण आपण सत्तरच्या आधी गेलं तर फारच उत्तम होऊ शकेल. आठवं आहे शिमला. हिमाचल प्रदेशातलं एक ब्रिटिशकालीन निसर्गरम्य ठिकाण. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल शिमला हे एका डोंगरावर वसलेलं शहर आहे. त्यामुळे इथले सगळे रस्ते हे चढ उताराचे रस्ते आहेत. प्रत्येक ठिकाणीच तुम्हाला कार किंवा कोणत्या गाडीने जाताच येईल असं नाही. आणि शिमला शहर असं आहे की जिथे चालण्यात जी मजा आहे ती इतर कोणत्याच गोष्टींनी येणार नाही. येथील मॉल रोड असेल, जाखू हनुमान टेम्पल असेल, मंदिर असेल, समर हिल असेल, येथे चढ उतार करावा लागतो. हिवाळ्यात टेम्परेचर खाली येतं, बर्फवृष्टी होते कधी कधी. त्यामुळे शिमला या शहराचा आनंद मनसोक्तरित्या घ्यायचा असेल तर सत्तरच्या आधीच्या या लिस्टमध्ये आपण त्याचा समावेश करूयात. नववं आहे परत एक हिल स्टेशन आहे उत्तराखंडमधलं, ज्याला पर्वतांची राणी म्हणून ओळखलं जातं असं मसुरी. मसुरी हे पण हिमालयाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर हिल स्टेशन आहे. केम्प्टी फॉल्स, गन हिल आणि लाल टिब्बा ही तिथली जी प्रसिद्ध पर्यटन स्थळं आहेत किंवा टुरिस्ट स्पॉट आहेत ती पाहण्यासाठी चालावं लागतं, चढ उतार करावा लागतो. तिथे मोठ्या प्रमाणावर धुकं असतं, थंडी असते. त्यामुळे आपण सत्तरीच्या आधीच्या या लिस्टमध्ये मसुरीचा पण समावेश केलेला आहे. कारण आयुष्यात एकदा का होईना शिमला, मसुरी ही वर जी दिलेली ठिकाणं आहे तिथे जाणं, एक भारतीय म्हणून अशा ठिकाणांना भेटी देणं हे आपण जमवलंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. आणि ते जमवत असताना आपण हाच विचार केला आहे ही लिस्ट तयार करताना की आपण आपला फिटनेस लेव्हल चांगला असेल तर आपण या पर्यटनाचा आनंद घेऊ शकतो. तिथल्या ज्या जी कोणती समजा पवित्र तीर्थस्थळ असेल तर त्या तीर्थस्थळाचा पण त्या श्रद्धेने, त्या मनोभावे आपण तिथे आपलं मन रमवू शकतो. त्याचा श्रद्धेचा आपण त्या अनुभव घेऊ शकतो. तिथल्या त्या जी आपण म्हणतो ना वाईब असते जी त्या प्रत्येक ठिकाणाची, त्या वाईबचा आनंद आपण घेऊ शकतो जर आपण योग्य फिटनेससह तिथे पोहोचलो तर. तिथे पोचेपर्यंत जर आपली तब्येतीने तक्रार करायला सुरुवात केली तर आपलं मन हे शंभर टक्के त्या पर्यटनात रमणार नाही. ते आपलं जी काही आपलं कॉन्सन्ट्रेशन असेल ते डिवाईड होणार. म्हणजे तब्येतीची तक्रार पण आहे, आपल्याला एखादी गोष्ट पाहायची पण आहे, वेळ पण मर्यादित आहे. मग अशा सगळ्याने एक वेगळाच स्ट्रेस बिल्ड होतो आणि मग त्या सगळ्या ट्रिपचा फज्जा उडायला वेळ लागत नाही. तर हे झालं मसुरी. मसुरीनंतर आपण आपलं महाराष्ट्रातलं माथेरान आहे. आता माथेरान हे एक प्रदूषणमुक्त हिल स्टेशन आहे. प्रदूषणमुक्त आहे कारण ते वाहनमुक्त आहे. तिथे कोणत्याही प्रकारचं vehicle, two wheeler, three wheeler, four wheeler allowed नाही. इथे पोचण्यासाठी पायी भटकंती अनिवार्य आहे. मान्सूनमध्ये असेल म्हणा किंवा इतर कोणत्याही सीझनमध्ये पायी चालण्यासारखं काय म्हणता येईल, दुसरा पर्याय नाही आहे माथेरान अनुभवण्यासाठी. तर या गिरीनगरीचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला चालावं लागतं आणि वयोमानानुसार चालणं जर कठीण झालं तर मग आपण माथेरानचा आनंद लुटू शकत नाही. त्यामुळे आपण म्हणजे मुद्दा लक्षात घ्या तुम्ही की प्रवासाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे. त्या प्रत्येक ठिकाणाचं तिथली जी काही हिस्टॉरिकल प्लेसेस असतील, हेरिटेज प्लेसेस असतील किंवा मंदिरं असतील, तिथे जाऊन आपण उत्साहाने तिथे जाऊन त्या प्रत्येक ठिकाणाचा आनंद घेता आला पाहिजे. सत्तरीनंतर जर त्या उंच ठिकाणी आपण जाऊच शकलो नाही किंवा जाताना आपल्याला अडचणी आल्या तर मग सगळ्याच गोष्टी कठीण होऊन बसतात. आता परत आपण महाराष्ट्राकडे येऊयात. आपल्या महाराष्ट्राची शान आधी म्हटल्याप्रमाणे आहे आपले भव्यदिव्य गड किल्ले, जे इतिहास, निसर्ग आणि साहस यांचा अद्भुत संगम आहेत. ते आपल्या जवळपास आहेत, हाकेच्या अंतरावर आहेत, परंतु आपण त्याच्याकडे खालनंच बघून आपल्या मनात भीती दाटून येते की आम्ही कधी पोचणार तिथे, मला काही त्रास तर होणार नाही ना. तर शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या गडांचा दरारा अनुभवल्याशिवाय खरा महाराष्ट्र आपण पाहिला असं म्हणताच येणार नाही. मात्र हे किल्ले पाहणं जितकं अद्वितीय अनुभव देणारं आहे तितकंच ते चढाईच्या दृष्टीने आव्हानात्मक देखील आहे. आपल्यातले ब बरेच ज्येष्ठ नागरिक जे फिट आहेत, जे ट्रेकिंग करतात, त्यांनी सगळे किल्ले चढून झालेले आहेत. एक नाही, दोन नाही, तीन तीन चार चार वेळा त्यांनी चढलेले आहे. ते एक आपले प्रेरणास्रोत आहेतच, परंतु आपणही प्रयत्न करायला हरकत नाही. एकदम अवघड किल्लेच चढावेत असं कुणाचंही म्हणणं नाही, पण जे सोपे सोपे किल्ले आहेत, म्हणजे थोडी आव्हानात्मक चढाई चढण असेल पण ती आपण सहज मॅनेज करू शकतो, असे जे कोणते गड किल्ले आहेत ते आपण सत्तरीच्या आतल्या या लिस्टमध्ये घेतलेले आहेत. म्हणून सत्तर वर्षापूर्वीच कोणत्या किल्ल्यांना भेट द्यायला हवी, कारण वयानुसार ज्यांची कठीण चढाई एक मोठं आव्हान करू शक ठरू शकतं, तर अशा किल्ल्यांची यादी पण आपण इथे देत आहोत. पहिला आहे राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. राजगड हा शिवरायांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा किल्ला होता. साधारण तेराशे चौऱ्याण्णव मीटर उंचीवर वसलेला हा गड तीव्र चढाई, अरुंद वाटा आणि तटबंदीच्या अवशेषांसह अप्रतिम देखावा सादर करतो. इथे चढताना दमछाक होऊ शकते, पण गडावर पोचल्यावर दिसणारे तोरणा, लिंगाणा आणि रायगडाचं विहंगम दृश्य या सगळ्या मेहनतीचा योग्य मोबदला असतो. दुसरा आहे हरिहर किल्ला, जिथे ऐंशी डिग्रीमध्ये सरळ कोणातली शिडी आहे जी चढायची असते, त्याचं थ्रिल वेगळंच आहे. हरिहर किल्ला त्याच्या अर्धवर्तुळाकार पायऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे, ज्या ऐंशी अंश सरळ उतरणाऱ्या आहेत. हा किल्ला रोहिडा, अलंग, मदन आणि कुलंगच्या श्रेणीत मोडणारा आहे आणि गिर्यारोहकांसाठी स्वर्ग आहे. मात्र वय वाढल्यावरती इथे पोचणं कठीण होऊ शकतं, म्हणून उत्तम शारीरिक तंदुरुस्ती असताना हा थरार अनुभवी गाईडच्या मार्गदर्शनाखाली नक्की अनुभवावा. रायगड, शिवरायांची राजधानी आणि इतिहासाचा अमर साक्षीदार. शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झालेलं हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचं हृदय आहे. किल्ल्यावरती साधारण सतराशे सदोतीस पायऱ्या आहेत, पण सध्या रोपवेची पण सुविधा आहे, पण तो किल्ला फिरताना तुम्हाला बरंच चालावं लागतं. त्यामुळे या ठिकाणी वयाच्या सत्तर पूर्वी आपण ट्रेकिंगचाही आनंद घ्यावा, इतिहासाचंही साक्षीदार व्हावं, कारण वाढत्या वयोमानानुसार हा प्रवास कठीण होऊ शकतो. चौथा आहे विसापूर किल्ला, हा जो निसर्गप्रेमींसाठी पर्वणी आहे. लोहगडाच्या शेजारी असलेला हा किल्ला पावसाळ्यातल्या धबधब्यांनी नटतो. येथे भल्या मोठ्या तटबंद्या आणि विस्तीर्ण पठार आहे, पण चढण खूप दमावणारी आणि निसरडी असते. त्यामुळे तरुण असताना हा अद्भुत नजारा अनुभवणं नक्की आवश्यक आहे. तरुण म्हणजे आपण साठीतले तरुण असं म्हणतोय, म्हणजे तुम्ही सत्तरीचा जो टप्पा आपण धरलेला आहे, मर्यादा जी धरलेली आहे त्याच्या आधी. पाचवा आहे राजमाची किल्ला, जो जंगलाच्या कुशीत लपलेला एक अमूल्य ठेवा आहे. लोणावळ्याच्या जंगलात वसलेला हा किल्ला सह्याद्रीच्या रम्य निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. मात्र येथे जाण्यासाठी साधारण पंधरा किलोमीटरची चाल किंवा ट्रेक करावी लागतं. वयानुसार ही लांब पायपीट थकवणारी ठरू शकते, त्यामुळे सत्तर पूर्वीच या राजमाची किल्ल्याला आपण भेट द्यायला हवी. सहावा आहे कोरीगड. चढाई सहज आहे, पण वाऱ्याचा जोर जबरदस्त असतो. लोहगडाच्याच परिसरातला परिसरातला हा किल्ला तुलनेनं सोपा असला तरी त्याच्या पठारावर प्रचंड वारा आणि घसरणाऱ्या वाटा असतात, त्यामुळे समतोल सांभाळण्यासाठी ताकद असतानाच हा किल्ला सर करावा. सातवा आहे तोरणा, स्वराज्याचा पहिला किल्ला आणि दमछाक करणारी चढाई. शिवरायांनी सर्वप्रथम जिंकलेला हा किल्ला म्हणजे गिर्यारोहकांसाठी एक परीक्षाच आहे. चार हजार फूट उंचीवर असलेल्या या गडावर पोचण्यासाठी खडतर वाट आणि तीव्र उतार आहे, त्यामुळे हा प्रवास आपण आपल्या फिटनेस लेवल चांगली असताना करावा. हे कोणतेही जे ग गड किल्ले सांगितले आहेत तिथे आपण ग्रुपने जावे आणि एखादा अनुभवी गिर्यारोहक मित्र आपल्याबरोबर ठेवावा किंवा गिर्यारोहक गाईड बरोबर ठेवावा, जेणेकरून आपला तो सगळा प्रवास आनंददायक होईलच, आपल्याला त्या प्रत्येक किल्ल्याचा इतिहास पण कळेल आणि संपूर्ण ट्रिप ही आपल्याला काहीतरी शिकवून जाईल, एका आठवणींचा ठेवा बनून जाईल.
मित्रांनो, हे झालं आपण सेफ साईडला राहण्यासाठी की बाबा मी सत्तरच्या आधी ह्या ह्या गोष्टी पाहून घेईल. पण जरी समजा हे शक्य नाही झालं आणि एखाद्याचं वयच आता सत्तर असेल, सत्तर वर्षाहून अधिक वय असेल आणि तरीही ठिकाणं पाहायची असतील आणि तुमची फिटनेस लेवल तुम्ही मेंटेन केलेली असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता. परंतु फिटनेस बाबत बाबतीत तुम्ही थोडे साशंक असाल तर काही काळजी घेऊन आपण ये या ठिकाणी नक्कीच जाऊ शकतो. त्यामुळे जर आपण सत्तर वर्षाहून अधिक वयाचे असाल आणि या ठिकाणी जायची इच्छा असेल तर प्रवासात काही विशेष काळजी घेणं आवश्यक आहे आणि योग्य तयारी केल्यास हा प्रवास अधिक सुरक्षित आणि आनंददायी होऊ शकतो. त्यामुळं आपण आता अशा लोकांनी काय काळजी घ्यावी हे बघूया. पहिलं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घ्या. म्हणजे प्रवासाच्या आधी आपलं हार्ट, लंग्ज म्हणजे हृदय, फुफ्फुसे, ब्लड प्रेशर, डायबिटीस, सांधेदुखी इत्यादी बाबतीत डॉक्टरांचा सल्ला घ्या. ऑक्सिजनची पातळी जिथे कमी आहे, कमी असलेल्या ठिकाणी जाण्याआधी पल्स ऑक्सिमीटर आणि आवश्यक औषधं सोबत ठेवणं गरजेचं आहे. थंडी आणि उष्णतेशी जुळवून घेता येईल का हे डॉक्टरांकडून तपासून घ्या किंवा त्यांचा सल्ला त्या बाबतीत घ्या. सोबतीला सोबतीला कोणीतरी अनुभवी माणूस असलाच पाहिजे याची खात्री करा. ज्या ठिकाणी चढ उतार आहे तिथे एकटं जाण्याऐवजी कुटुंबातला सदस्य किंवा मित्रासोबत जा. गरज पडल्यास मदत करणारा ट्रॅव्हल गाईड किंवा असिस्टंट जवळ ठेवा. प्रवासात कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळेल का याची खात्री करूनच मग पुढे जा. प्रवासाचा मार्ग योग्य निवडा, म्हणजे योग्य मा प्रवास मार्ग निवडा. पायी जावं लागणाऱ्या ठिकाणी जाण्याऐवजी हेलिकॉप्टर, रोपवे किंवा पर्यायी वाहनांचा विचार करा. तर हे आपण सत्तरीची नंतरच्या लोकांसाठी सांगतोय. त्यामुळे शक्य असल्यास चालण्याचा भाग कमी असलेला मार्ग निवडा. अरुंद आणि खडतर रस्त्यावर जाण्यापूर्वी योग्य तयारी करा. चौथा आहे आरामशीर हॉटेल किंवा निवास व्यवस्था निवडा. उंच ठिकाणी राहण्यासाठी ऑक्सिजन सिलेंडर असलेली हॉटेल्स किंवा लॉज बुक करा. आजकाल ती सोय केलेली असते. राहण्याची सोय हिल स्टेशनच्या मुख्य भागात करा, जेणेकरून तुम्हाला जास्त चालावं लागू नये. सिमला असेल, मनाली असेल, मसुरी असेल, इथे आपण ऑनलाईन हॉटेल्स बुक करतो तेव्हा आपल्याला अंदाज येत नाही किंवा कधी कधी फसव्या जाहिराती केलेल्या असतात की near to mall road, near to अमुक, नियर टू तमुक, परंतु तिथे साधं पाचशे मीटर चढ करू, पाचशे मीटरचं अंतर दिसतं पाचशे मीटर, पण तिथे चढण एवढी ती स्टीप असते, म्हणजे तीव्र चढ असतो की ते पाचशे मीटर हे पाच किलोमीटर एवढे भासतात. त्यामुळे व्यवस्थित रिसर्च करून विचारून हॉटेलचं सिलेक्शन करा. सर्दी खोकला टाळण्यासाठी हॉट वॉटर, ब्लँकेट किंवा गरम पेयांची सोय असलेली हॉटेलं निवडा. खाण्यापिण्याची योग्य तयारी ठेवा. प्रवासात हलका आणि पौष्टिक अन्न खा, हे सगळ्यांसाठीच लागू आहे. डिहायड्रेशन टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या, गरम पेयांचा समावेश करा जिथे थंड वातावरण असेल तिथे. उंच ठिकाणी ऑक्सिजनची कमी असल्यामुळं जड अन्न खाल्ल्यास त्रास होऊ शकतो, त्यामुळंच डॉक्टरांचा सल्ला घेणं मस्ट आहे.
गरजेची औषधं आणि आरोग्याची उपकरणं सोबत ठेवा. तुम्हाला ऑलरेडी काही त्रास असेल तर त्या संदर्भात तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ही खबरदारी बाळगू शकता. रक्तदाब, हृदयविकार, संधिवात किंवा मधुमेहाची औषधं न चुकता घ्या. कितीही तुम्ही उत्साहात आले असले, म्हणजे तुमच्यात उत्साह, एनर्जी आली असली एखाद्या नवीन ठिकाणी आल्यानंतर, तरी काही गोष्टी <laughs> या विसरायच्या नसतात. प्रवासात pain killer, oxygen can, balm, गरम पट्ट्या आणि सर्दी खोकल्याची औषधं सोबत ठेवा. हे कुणासाठी आहे की ज्यांना तशा प्रकारचा त्रास आहे. हृदयाची समस्या असल्यास पोर्टेबल ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर सोबत ठेवा, हे तुम्हाला डॉक्टरही सांगतील तुमचे. हवामान तपासा आणि योग्य कपडे बरोबर ठेवा. अत्यंत थंड ठिकाणी जाणार असू तर तिथे काय प्रकारचे कपडे घालायला लागतात, कारण आपल्याला तर तिथे जर पहिल्यांदा जाणार असू तर आपल्याला अजिबात अंदाज नसतो की तिथे काय प्रकारची थंडी आहे आणि ती किती झपाट्याने आपल्या <laughs> हाडापर्यंत पोचू शकते. त्यामुळे थर्मल कपडे, हातमोजे, गरम स्वेटर किंवा हिवाळी जॅकेट योग्य क्वालिटीचं, योग्य गुणवत्तेचं घ्या. जे आपल्याला पुणे मुंबईला चालणारं हिवाळी जॅकेट घेऊन उपयोग नसतो, तिथल्यासाठी म्हणजे हिमालयातल्या भटकंतीसाठी वेगळ्या गुणवत्तेचे जॅकेट किंवा स्वेटर्स लागतात. त्याचंही तुम्ही क विचारू शकता कोणालाही, मित्रमंडळींना जे जाऊन आलेत, किंवा तिथली जी तुमची टुरिस्ट कंपनी जी असेल, ट्रिप ऑर्गनाईज करणारी कंपनी असेल त्यांना विचारा. उष्ण ठिकाणी जाणार असाल तर हलकी, हवादार आणि आरामदायक वस्त्र निवडा. पावसाळ्यात उंच ठिकाणं जाणं टाळा, कारण रस्ते हे निसरडे होऊ शकतात. सुरक्षित प्रवासासाठी विमा काढा, कारण आपत्कालीन परिस्थिती ही आपत्कालीन परिस्थिती आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. त्यामुळे अशा ठिकाणी जाण्यासाठी ट्रॅव्हल इन्शुरन्स आवर्जून काढा. विम्यामुळे आपत्कालीन वैद्यकीय मदत आणि हॉस्पिटलचा खर्च हा कमी होऊ शकतो आणि एखाद्या कारणास्तव प्रवास रद्द करावा लागला तर विम्यामुळे आर्थिक नुकसान पण टाळता येऊ शकतं. अति थकवणाऱ्या गोष्टी टाळा. म्हणजे आपल्याला आपल्या तब्येतीचा अंदाज असतो, त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार एका दिवसात जास्त जागा फिरायचा प्रयत्न करू नका. तर आपण याच विषयावरती एक स्लो ट्रॅव्हल म्हणून एक नवीन कन्सेप्ट जगभरात रुजते, तर या स्लो ट्रॅव्हल या कन्सेप्टविषयी पण आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यात आपण या विषयावरती सविस्तर चर्चा करणारच आहोत. तर तुमची ट्रिप जरी लिमिटेड असेल पाच सहा सात दिवसाची, तरी एका दिवसात भर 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 उरकायचा प्रयत्न करू नका, जेणेकरून तुम्हाला थकवा येईल, तुमचं शारीरिक काय ड्रेन होऊन जाल, तुमची एनर्जी ड्रेन होईल. तर त्यामुळे लिमिटेड जागा फिरा. रोजच्या सकाळी आणि संध्याकाळी छोट्या छोट्या रेस्ट आवर घ्या, म्हणजे छोट्या विश्रांती घ्या. भरपूर चालायचं असेल तर दर वीस तीस मिनिटांनी विश्रांती घ्या आणि पाय थोडे स्ट्रेच करा, मोकळे करा.
आणि शक्य असल्यास तुम्हाला म्हणजे फारच अडचण वाटत असेल एखाद्या ठिकाणी पोहोचण्यात तर पर्यायी अनुभव घ्यायचे. म्हणजे उंच डोंगरावर चढायचं टाळून त्याच्या ज-, ऐवजी जवळची छोटी आणि आरामदायक ठिकाणं निवडा. कशाचाही अत्यंत ताण घेऊ नका. आपण इथे आनंद घेण्यासाठी आलो हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही गोष्ट मला नाही जाता आली किंवा इथे सगळे गेले आणि मलाच नाही जाता आलं तर याचा ताण घेऊ नका. ज्या कोणत्या गोष्टी तुम्हाला फिरायला मिळत आहेत त्या फिरून त्याचा आनंद घ्या. म्हणजे शिमल्यात तुम्हाला ते जाखू टेम्पलच्या पायऱ्या नाही चढता आल्या तरी त्या टेकडीवरती जाऊन तिथली मस्त हवा आणि निसर्ग सौंदर्य अनुभवा. वय वाढलं तरी प्रवासाचा आनंद घेता येतो, फक्त थोडी अधिक काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे सत्तर वर्षानंतरही योग्य तयारी, सुरक्षितता आणि काळजी घेतल्यास ही ठिकाणं पाहणं शक्य आहे. आपल्या आरोग्याला मेन प्राधान्य द्या आणि मग प्रवासाचा आनंद घ्या. आणि थोडी अधिक तयारी केल्यास ही ठिकाणं ही आपल्याला स्वप्नवत अनुभव नक्की देतील. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून सांगा. तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून सांगा. तुम्ही या आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर आता इतकंच, भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.